प्रशिक्षणार्थी I S अधिकारी Pooja Khedkar आणि त्यांचे वडील राज्यसेवेतील निवृत्त अधिकारी दिलीप खेडकर यांचे पाय आणखी खोलात जाण्याची चिन्ह आहेत. Pooja Khedkar यांना मसुरीच्या I S प्रशिक्षण केंद्रात पुन्हा बोलवण्यात आल्यानंतर त्यांच्या वडिलांना दुसरा धक्का बसलाय. दिलीप खेडकर यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार आली असून त्यांची चौकशी होण्याची शक्यता आहे. दिलीप खेडकर हे राज्य सरकारमध्ये नोकरीत असताना त्यांनी मिळवलेल्या संपत्ती संदर्भात चौकशी करण्यासाठी अर्ज आला असून त्यानुसार राज्य सरकारनं परवानगी दिली आहे, तर खेडकर यांच्या मालमत्तेची चौकशी होऊ शकते. दरम्यान ias Pooja Khedkar यांनी देखील आक्रमक पवित्रा घेतल्याचं दिसतंय. त्यांनी पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्या विरोधात वाशिम पोलिसांकडे तक्रार दिली आहे. जिल्हाधिकारी दिवसे आपल्याला जाणीवपूर्वक मानसिक त्रास दिल्याचा आरोप त्यांनी तक्रारीत केलाय. या साऱ्या प्रकरणामध्ये अनेक गोष्टी समोर येत असून दिलीप खेडकर यांच्या अडचणीत मात्र आणखी वाढ होण्याची शक्यता दिसतीये. Pooja Khedkar यांच्यावर करण्यात आलेले आरोप हे अत्यंत चुकीचे आहेत. त्यांच्या निवड प्रक्रियेसंदर्भात घेण्यात आलेले आक्षेप सुद्धा चुकीचे आहेत. ते येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच अशी भूमिका दिलीप खेडकर यांनी मांडली आहे. दरम्यान खेडकर कुटुंबियांनी बाणेर रस्त्यावरील आपल्या बंगल्यासमोर केलेलं अतिक्रमण स्वतःहून काढून टाकल्याचं आज स्पष्ट झालंय. काही दिवसांपूर्वी त्यांच्या बंगल्याच्या बाहेरच्या बाजूला अनधिकृत बांधकाम झाल्याचं उजेडात आलं होतं. मात्र याच्या बातम्या प्रसिद्ध होताच हे अनधिकृत बांधकाम काढून टाकण्यात आल्याचं आज समोर आलंय. दरम्यान Pooja Khedkar यांच्या प्रकरणानंतर upsc मध्ये गेल्या दहा वर्षात निवड झालेल्या काही प्रकरणांची चर्चा आता सुरू झाली आहे. अपंगाच्या कोट्यातून चुकीच्या कागदपत्राच्या आधारे काही अधिकारी upscच्या माध्यमातून सनदी सेवेत घुसले आहेत अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा आणि बखर लाईव्हला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.